Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शिवसेना जिंदाबाद.
मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आज आम्ही हा जो विजयोत्सव साजरा केलेला आहे तो मराठी भाषा हिंदी सक्तीच्या विरोधात जी आमची भूमिका ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि राजसाहेब ठाकरे असतील यांनी घेतली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की सरकारने कसं काय नमतं ह्या ठाकरे बंधूंच्या समोर घेतलं आहे, हे सगळ्या ह्या ह्या जनतेने या जनतेने बघितलं, या महाराष्ट्राने बघितलं. आणि खरं म्हणजे ही हिंदी सक्ती जे सरकार करत होतं त्याला अन्यायाच्या विरोधात खरं म्हणजे ठाकरे बंधूंनी आवाज उचलला आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला साथ दिलेली आहे. आणि अशा मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा हा विजय आहे आणि हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही पाच तारीखला मुंबई येथे बरेचसे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, हे जाणार आहेत आणि हा विजयोत्सव साजरा करताना खूप आनंद होतो आहे आणि मराठी भाषेचा हा खरा विजय आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा देवगडमध्ये आज विजयोत्सव मराठी भाषेसाठी आणि मराठी जनतेसाठी हा साजरा केलेला आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.